नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 17/1/2025 आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओला शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, कालच्यापेक्षा आज थोडी आवक वाढलेली होती आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते व्यवस्थित जाणून घ्यायचं आहे. भरपूर शेतकरी आज कुतूहलाने पाहत असेल की आवक वाढल्यावर बाजारभावामध्ये काय हालचाल होत आहे का, याचकडे सर्व शेतकऱ्यांचा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं लक्ष आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओ शेवट पण बघत चला. आणि भरपूर शेतकरी हा व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याशी आपल्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे तर खाली माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जो शेतकरी कांदा उत्पादक आहेत आणि नवीन यावर्षी कांदा लागवड केलेली आहे, त्यांना कुठल्याही आडत्यासंबंध माहिती नाही आहे, आपला कांदा विक्री करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. माझ्या डायरेक्ट माझ्याशी तुम्हाला चांगल्या चांगल्या आडत्याशी रेफर करेन आणि तुम्हाला चांगला चांगला जे कांद्याची विक्री आहे ते करून द्यायला मी मदत करेन. तर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 170 गाड्याची आवक झालेली आहे. आवक मात्र ठीकठाक आहे. आवक कालच्यापेक्षा जवळजवळ 80-90 गाड्यांनी वाढ झालेली असून सुद्धा बाजारभावामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज काही वक्कल जो आहे तर 3300 ते 3400 रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेले आहेत. सरासरी काही वक्कल जो आहेत ते 3100 ते 3200 रुपये दरम्यान गेलेला आहे. आणि एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता 2900 ते 3100 रुपयेपर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये निघालेला आहे. आणि 2 नंबर जो बाजारभाव आहे ते 2700 ते 3000 रुपयापर्यंत आहे. आणि याच आज जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गोल्टा गोल्टीला चांगलीच मागणी झालेली आहे आणि गोल्टा गोल्टी आज 2500 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला भेटलेला आहे. गोल्टा गोल्टीला चांगलीच मागणी आपल्या सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. आणि आपण एका आडत्यासोबत पण बोलणं केलेलं आहे, त्यांच्याशी बाजारभाव पण जाणून घेतलेला आहे. चांगलाच बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये आज भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि उद्या मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह येणार आहे. तर तुम्हाला विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. तर भेटूया अशा कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.